तर रामराम मंडळी, आता वाजले पहा 12 दुपारचे. तर मंडळी, आता इकडे शेताकडे आलो पहा आम्ही. तर आपण समजा आता 2 दिवस काय व्हिडिओ टाकला होता, म्हणजे कसं आहे, आता 2 दिवस समजा राहिले होते पत्ते समजा गणपती पडायचे आहे का नाही. त्याच्यामुळं आमच्या तसं गावामध्ये एकदम धिंगाणा चालू होता, गाणे गिणे DJ PJ लय चालू होतं. त्याच्यामुळे काय व्हिडिओ केला नाही. तुम्हाला तर पहिले व्हिडिओ सांगत होतं आहे का नाही. म्हणजे कसं आहे, गणपती वस्तूवर आपल्याला व्हिडिओ काय करता येत नाही का नाही, करता येईल पण कसं समजा असंच कवा कवा आहे का नाही. त्याच्यामुळे आता काल तर गणपती पडले आहे का नाही, तर आत्ता इथून पुढं आपण समजा आता व्हिडिओ करायला तर रेडी व्हा आहे का नाही. त्याच्यामुळे आता खतरनाक खतरनाक व्हिडिओ येणार आता इथून पुढं, हे पाहायचं कामच नाही आहे का नाही. त्याच्यानं तर आता पत्ता हे मी हातात काकडी आहे, ही लांब काकडी आपली, तर हे खाऊ लागलो मी. पण तेवढं आठवलं बुवा आपल्याला तर कडा खरंच आज व्हिडिओ बनवायचं ध्यानच नाही आहे का नाही. त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला तर आपल्याला आज काम काय आहे तुम्हाला सांगू का खरं म्हणलं तर. तर आज आपल्याला करायचं तार कंपाऊंड जे उरलेलं आहे, कमीत कमी समजा महिना होऊन गेला आम्हाला तार कंपाऊंड करू आम्ही, म्हणजे 1.5 महिना झाला करून आमचं का तार कंपाऊंड कंप्लीट होईना बा. खरं म्हणलं आज तर तरी तार कंपाऊंड कंप्लीट व्हायला पाहिजेत हो का नाही. तर मग आज आपला नंबर आहे तिकडे तार कंपाऊंडाकडे. इकडे बाबा आज फवारेत कापूस तणनाशक फवारे त्यात, त्या तणनाशक कोणतं आहे, राऊंड अप आहे त्यात आणि कापसात तणनाशक आहे बा. आता कापूस मरते का काय होते कोणाला बा, आता मला माहीत नाही हा का नाही, भगवान भरोसे आता हा का नाही. तर मग चला आपण तिकडे जाऊ त्या पोराकडं, ते जेवण गेलं करायला तिकडे आहे का नाही. म्हणजे कसं आहे, पाट नाही का भाकरी खायला ना का नाही, इकडं ते डायरेक्ट शेताकडं वाणी वगैरे पाहिलं आणि मागून भाकरी घेऊन आले त्या समजा बाकी माणसं तिकडं गेले ते भाकरी खायला. आता आपण त्याच्याकडे जाऊ, भाकरी गिरी खाणं झालं की समजा मग वडू आपण तार का नाही. चला मग. तर मंडळी पाहिजे तशी आता इथं बाबा पाहिजे कापसामध्ये आता तणनाशक फवारेत पहा. हे चार्जिंगचा पंप आहे पहा इकडे. आता हे एक वळ फवारली, तिकडचे 2 फवारे बावळी, आणि हे तिकडं आता कापूस फवार फवार तिकडे गेली पहा. आता पाहू आपण आता कापूस मरते का आता तणकट मरते म्हणून. म्हणजे कसं आहे आता तुम्हाला पहा औषध दाखवतो त्याच्यात कोणतं कोणतं मिक्स केलं पहा. आता हे कापसातलं एक तणनाशक पाहू, हे पहिले तुम्हाला दाखवलेले फवारून जे की समजा 1650 रुपयाचं पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं का नाही. हे औषधी हे आपलं उरलं होतं टाटाचं हे का नाही. तर याच्यामध्ये आपलं हे आपलं राऊंडअप या डब्यात, हे राऊंडअप जे हे सर्वनाशक आहे याने सगळं पीक मरतं बाय. हे जे कापड आहे ना त्याला मी आता हात लावत नाही का नाही. तर यानं सगळं पीक मरतं आहे, कापूस तूर गिर गवत गवत मरतं, सगळंच पीक मरते ना. आता हे दोन आम्ही आता याच्यात मिक्स केले पहा. आता पाहू आपण आहे का सोयाबीन मरते का तूर मरते का गवत मरते म्हणून हा का नाही. आता फवारला खरी आहे ना, पण पावता रिझल्ट याचा पुढे चालून हा का नाही. तर मंडळी आता आमचं इथं तार वाड्याचं काम चालू आहे पहा. अर्धा तार आता आम्ही इकडे वाढून अर्धा उरला समजा तार, म्हणजे उरला म्हणजे लावायचा राहिला. तर इथे समजा आता अर्धा बंडल समजा सरत आले. आता इथे हे तार का पुरत, आता पुन्हा आम्हाला दुसरं बंडल मागते पाहिजे इथे ताराचं.
पाहता हे तशी तार आहे. आता हे तार आता एवढ्या तशी राहिला बा. आणि इथून इकडे पुन्हा एक तार आहे तशी दुसरं बंडल आणणार आहे.
अरे घरचा ताप तारवडा आम्ही काका आणि म्हणते त्या हरी.
हे इकडं ते हे जे लिंब दिसतं या लिंबापाशी आम्हाला ताऱ्याचा हे बंडल तशी समजा तिथं जाईल. आणि पुन्हा एक बंडल आम्हाला, म्हणजे कसं इकडं एकेरी तार गेलेला आहे, म्हणजे कसं तीन पदरी आम्हाला न्यायचं आहे ना तार, आहे का नाही पाहिजे. तर मंडळी आता आपला हे दुसरा दिवस आहे पहा. आता इथं मी आता आंघोळ करून रेडी झालो. काल संध्याकाळी आपण शेतात आलो होतो पहा तार कंपाऊंड करून, पण आपल्या जरा उशीर आला होता म्हणलं, मग काय व्हिडिओ काय केला ना पहा. आता जरासं तुम्हाला आता आपला इथं जरासा होम टूर दाखवतो. पहिले दाखवलेला आहे तुम्हाला, पण पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला, हा का नाही. आता पाहता हे तसे आपले आंब्याचे न लिंबू झाड आहेत, इथे केळी आहे पहा. तुम्हाला केळी दाखवतो पुन्हा पहिल्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला अजून दाखवतो पहा. हे पाहिजे केळं लागले आले मस्तपैकी. इकडे पण लागले केळं, हे बा इकडं, हे बा हे झाड आहेत अजून मस्तपैकी झाडं फुटे आले. केळं नाही पिकले अजून. इकडं आमची स्वभाव आहे, इकडं आमची बहीण या तशी पहा, पाहिजे हात दाखवा इकडून, हे का नाही. आणि हे पहा इथं अशी नागिलीचा येल आहे, नागवेल म्हणतात ना त्याला, पाण्या खायचे राहतात ते, त्याचं इथं येलं पहा. आणि तशी जास्वंद आहे आणि हे आवराचं येल इथंशी. आता तुम्हाला याच्यामध्ये एक वस्तू दाखवतो पहा. आता तशी काय ना आपलं याचं झाड आहे पेरूचं, त्या पेरूच्या झाडामध्ये इथं खोपा गेला पहा चिमणीनं, त्यात अंडे येतात. तेव्हा हे पेरू झाड आहे हो, तेव्हा इथे पेरू झाड आहे आणि या पेरूच्या झाडं इथं खोपा हे केला पहा, तेव्हा इथेशी. आणि ह्याच्यामध्ये इथं पहा अंडे, आता याच्यात अंडे दिले ते फुटले का नाही ते आपण पाहू पहा, का नाही. आता तुम्हाला दाखवतो मी दमा लगे. आता हिच्या दोन चिमणी तर उडून गेले पहा, अंडे दाखवतो तुम्हाला याच्यात. तर मंडळी याच्यामध्ये पिले दिले पहा, तुम्हाला दिसत नसेल पण तुम्हाला दाखवतो पहा आता जरासं. हे पहा हे तशी इथं पहा पिल्ले इकून, हे पहा तशी, हे पहा इथे पिलेत पहा, हे पहा पहा ते चोच तुम्हाला दिसत असेल हा.
कोण आहे रे बाळू भाऊ आहे काय?
हे पहा इथे चोची तुम्हाला दिसत पहा, पिले खेळायची तशी. आणि कमीत कमी 4-5 पिले त्याच्यात. आता माझं जरासं ब्लर झाले. हे बाई आता उजेड केला, फ्लॅश लावला पहा. हे बाई पिल्ले, हे पिल्ले पहा, हे का चार पाच पिल्ले त्याच्यात, अजून डोळे उघडे नाही याचे पिल्लेचे. तर मंडळी आता तुम्हाला ते पिल्ले दाखवले पहा, हा का नाही. आता म्हणजे कसं आहे, त्याला जास्त त्रास होईल पुन्हा त्याच्यात त्या चिमणीची आई येईल समजा, तिच्या आपण जाऊया तो इथून. हां चला मग मंडळी, तिची एक अस्वल आहे पहा. हे अस्वल म्हणजे आमच्याकडे अस्वल म्हणतात त्याला, आणि हे कोणतं तरी याला लाळवा म्हणतात बघा ना, काहीतरी म्हणतात याला अलगच, लाळवा म्हणतात काय म्हणतात. आणि हे जर अंगात जर घासला ना तर कामातून गेलं बस, इतका डेंजर आहे बघा ना. पाहिजे लिंबावर चालय, हे लिंबा झाड आहे बाबरी, हे का. आम्ही याला झोका मारला होता का पंचमीला, हे असं बा हे का. तर मंडळी आता सकाळचे 6 वाजे पहा, 6 म्हणजे 6:30 वाजे असतील. आणि इकडे मी आपल्या इकडं माग राहत होतो जॉगिंग करायला. बहुतेक आपला हे आजचा दुसरा ना तिसरा दिवस असेल, मला माहीत आहे किती दिवस आहे म्हणून. म्हणजे कसं आहे, बरेच दिवस झाले आपल्याला व्हिडिओ करायला, आपण जरा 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 का नाही, म्हणजे कसं आहे पूर्ण व्हिडिओ करायला आपल्याला टाईम भेटेल ना, का नाही. त्याच्या आपल्याला समजा जरा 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 व्हिडिओ करायला लागायला. का नाही. तिकडं आता जॉगिंग करायला आलो तुम्ही जरासं, का ना, फ्रेश व्हायला समजा, फिरणं गिरणं होतं समजा पहाटे पहाटे का नाही. त्याच्याने म्हणलं पण कसं आहे आता पाऊस ना काय नाही, मस्त वातावरण आहे, ऊन गिन पडायचं आता. 2 दिवस झाले पहा, पण आज जरा बाळ असं व्हायला कसं ना, पाऊस येते काय कोणा ठाऊक का ना. तर म्हणजे असं झालं समजा आता 7 तारखेला चंद्रग्रहण होतं हा का नाही, तर आपल्याला तर 5 होतं चंद्रग्रहण. मग आता कसं झालं, झोपी गेलो मी, मला चेव झालं नाही पुन्हा का नाही. आणि चंद्रग्रहण मला 5 होतं, पण आज झालं बा झोप लागली मला तेवढ्यात, म्हणजे 8-1 वाजता समजा झोप लागली. म्हणजे कसं आहे, मी बेगीन झोपत असतो पा, 8 वाजता झोप लागली मला, अशी झोप लागली तर मला चेव आला पा समजा 2:30 वाजता चेव आलता. आणि मग मी पाहिलं तरी समजा चंद्रग्रहण समजा संपलं तर वाटत होतं तेव्हा हा का नाही. तर आपलं समजा झाला तिथं पोपट हा का नाही, पोपट काय असेल, पोपट झाला असेल हा का नाही. त्याच्यानं आणि आज बहुतेक खत टाकायचं का ना आम्हाला हा ना, काल खत नेऊन ठेवलं आम्ही शेताला, तर बहुतेक आज आपण खत बी टाकू कापसाल हो नाही. म्हणजे कसं आहे, पाणी गिनी समजा उघडलं ना तर मग समजा खत मांडत नाही समजा झाडाला का नाही त्याच्यानं. तर मग आपण काय करू, चल जाऊ जा पटापट लगे घरी हो का नाही. चला तर मंडळी आता इकडे मी शेताकडे आलो पहा. आणि आता वाजले अंदाजे समजा 11 वाजले असतील अंदाजे, सकाळचे 11 11:30 वाजले असतील. आणि आता आपल्याला खत टाकायचं आहे पहा, तर खत टाकायचा व्हिडिओ आपण आता दुसरा करू आपण हा का नाही. तर हे व्हिडिओ समजा बराच मोठा झाला आणि कमीत कमी 3-4 दिवस झाले बा आपण एकच व्हिडिओ बनवले, म्हणजे थोडा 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 आपण व्हिडिओ बनवला समजा 3-4 दिवस झाले. म्हणजे कसं आपलं टाईम भेटत नाही का ना, आपलं बरेच काम होते हे का ना त्याच्यानं. तर मंडळी आता आपण काय करू, आता व्हिडिओला ना इथं एंड करू, म्हणजे व्हिडिओ बराच मोठा झाला बा.
तर मग चला मंडळी, आपण आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तो परत त्या व्हिडिओचा आनंद घ्या. जर आता हे व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपलं चॅनल, है का नाही? म्हणजे गरिबाचं चॅनल आहे शेतकऱ्याचं, तर या चॅनल तुम्ही काय करा, सपोर्ट करा जास्त करून, है का नाही? तर मग चला नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तो परत त्या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.